आप देख रहे हैं न्यूज 58, सच के साथ आवाज जनता की.
सोलापूर शहरात बालकांच्या सुरक्षित भविष्यासाठी एक महत्त्वपूर्ण आणि संवेदनशील पाऊल उचलण्यात आले आहे. बालभिक्षावृत्ती, बालमजुरी आणि बालशोषणाविरोधात ऑपरेशन मुस्कान अंतर्गत पोलीस प्रशासन आणि सामाजिक संस्थांचा संयुक्त लढा मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. सोलापूर शहर पोलीस दल आणि जुसासी NGO यांच्या माध्यमातून ही मोहीम प्रभावीपणे राबवली जात असून रस्त्यावर, सिग्नलवर आणि सार्वजनिक ठिकाणी विशेष पथकांकडून सतत कारवाई केली जात आहे. या संपूर्ण मोहिमेचा आढावा सोलापूर शहराच्या पोलीस उपायुक्त DCP Ashwini Patil यांनी स्वतः घेतला आणि अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. ऑपरेशन मुस्कान अंतर्गत पोलीस यंत्रणा आणि स्वयंसेवी संस्थांमध्ये समन्वय वाढावा यासाठी पोलीस टीम आणि जुसासी NGOचे स्वयंसेवक दिवस रात्र सक्रियपणे काम करत आहेत. बाल संरक्षण कायदे, मुलांचे रेस्क्यू तसेच संवेदनशील हाताळणी याबाबत पोलीस अधिकाऱ्यांना समीर सय्यद आणि ॲडव्होकेट कोकरे मॅडम यांनी विशेष प्रशिक्षण दिले. या प्रशिक्षण सत्रात जुसासी NGOचे अध्यक्ष जुबेर वलसंकार हे देखील उपस्थित होते. यावेळी एक महत्त्वाचा संदेश देण्यात आला. ऑपरेशन मुस्कान ही केवळ मोहीम नसून प्रत्येक मुलाच्या सुरक्षित आणि उज्ज्वल भविष्यासाठीची जबाबदारी आहे. पोलीस प्रशासन आणि सामाजिक संस्थांच्या संयुक्त प्रयत्नांमुळे सोलापूर शहर बालभिक्षावृत्ती व बालशोषणमुक्त करण्याच्या दिशेने ठाम पाऊल टाकत आहे. नागरिकांना आवाहन: सिग्नलवर मुलांना पैसे देऊ नका. त्याऐवजी 112 किंवा जुसासी NGO शी संपर्क साधा. आपला एक निर्णय एका मुलाचे भविष्य बदलू शकतो.